आपण बघितलं की नांदेडमधलं सुरत जुनं आणि लोकांची भावना असलेलं हे जुन्या मोंढ्यातलं राम मंदिर, त्याला कितीशे वर्षाची परंपरा आहे मला नक्की माहिती नाही, <clears throat> पण या ठिकाणी हा जो उत्साह आपण बघतोय अशाच पद्धतीचा उत्साह नांदेड शहरात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र होतोय. मी गेले अनेक दिवस नांदेडच्या अनेक भागात फिरलो. भोकर असेल, उमरी असेल, देगलूर असेल, या सगळ्या भागात जाऊन आलो. मी माझ्या आयुष्यामध्ये एवढा प्रचंड उत्साह कधी नाही बघितला. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आज देशामध्ये जे वातावरण निर्माण झालं आहे, खरं तर याचं श्रेय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. अनेक ठिकाणी जी काही मंडळी तल्लीन होते कार्यक्रमामध्ये त्याचा उल्लेख करता येत नाही. काल भोकरला 2,500-3 हजार महिला भगिनी होत्या, देगलूरला गेलो 5,000 महिला भगिनी होत्या आणि सगळेजण रामाच्या नामामध्ये तल्लीन झालेले होते. आपण जर मंदिरात बघितलं, एवढी मोठी जागा असताना सुद्धा कमी पडते, एवढं वातावरण या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. लोकांना आता असं वाटायला लागलंय की सनातन धर्माची रक्षा करणारा कोण, सनातन धर्म काय, आणि त्याच्यामुळं आज देशातले एवढे साधू संत एकत्र येण्याचा योग यापूर्वी कधीच लाभलेला नाही. अयोध्येमध्ये जर बघितलं, प्रत्येक राज्याने वेगवेगळं स्टेज उभा केलं, त्या त्या राज्याचे प्रमुख त्या स्टेजवर येत आहेत आणि प्रभू रामचंद्राच्या प्रती आपली श्रद्धा भावना व्यक्त करतायत. तीच अवस्था नांदेडमध्ये आहे. अनेक जण आहेत की जे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, त्याच्यामुळं एक नवचैतन्याचं वातावरण या निमित्तानं नांदेड शहरात आणि जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे. प्रति अयोध्या करण्याचा प्रयत्न बऱ्याच मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की अयोध्यामध्ये ज्या पद्धतीनं कार्यक्रम होतात त्याच पद्धतीने इथं झाले पाहिजे. अनेक ठिकाणी आपण बघितलं 200 पेक्षा अधिक ठिकाणी रामकथा सुरू आहे. साधू संत देखील मिळायला तयार नाही आणि 200 ठिकाणच्या रामकथेला सगळीकडे अशीच अलोट गर्दी आहे. म्हणजे एकंदरीत या देशात भगव्याशिवाय आता दुसरं काही नाही असं वातावरण आता निर्माण झालं.